पालखी शर्यत मूळस्थानची पालखी प्रथम. विट्यात लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला ऐतिहासिक पालखी शर्यत सोहळा. रेवणसिद्धाच्या नावाने चांगभल्याच्या गजराने दुमदुमली सुवर्णनगरी. 150 वर्षांची मोठी प्रदीर्घ परंपरा असणारा ऐतिहासिक पालखी शर्यत सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विट्याचा श्री रेवणसिद्ध देव आणि मुळस्थान येथील श्री रेवणसिद्ध देव या दोन देवांच्या पालख्यांमध्ये ही शर्यत झाली. मुळस्थानच्या पालखीने निर्णायक क्षणी आघाडी घेत पालखी शर्यत जिंकली. या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी देशभरातून लाखो भाविक विट्यात उपस्थित होते. दसऱ्याला होणारी कोकणातील दशावतारी म्हैसूरची ऐतिहासिक मिरवणूक जशी प्रसिद्ध आहे, तसेच SANGLI जिल्ह्यातील विटा शहरात होणारा पालखी शर्यत सोहळा आणि विजयादशमी यांचे अतूट नाते आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही अत्यंत चित्तथरारक, रोमहर्षक असा हा पालखी शर्यत सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. विट्याचा श्री रेवणसिद्धदेव आणि मुळस्थान येथील श्री रेवणसिद्धदेव या दोन देवांच्या पालख्यांमध्ये ही शर्यत झाली. मुळस्थान आणि विटा येथील दोन्ही पालख्यांची सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास मारुती आणि विठ्ठल मंदिरासमोर आरती झाली. त्यानंतर काळेश्वर मंदिरासमोर दोन्ही पालख्या आल्या. पाहुणी असल्याने मुळस्थानच्या पालखीला 5 पावलं पुढे थांबण्याचा मान प्रथेप्रमाणे दिला गेला. दोन्ही पालख्यांची काळेश्वर मंदिरासमोर पुन्हा आरती झाल्यानंतर शर्यत सोहळ्यास सुरुवात झाली. या पालखी शर्यत सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी देशभरातून लाखो भाविक उपस्थित होते. शिलंगणा मैदानातच आपट्याच्या पानांचं पूजन करून सीमोल्लंघनाचा कार्यक्रम पार पडला. नागरिकांनी एकमेकांना सोनं देत दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. पूर्वापार चालत आलेली ऐतिहासिक पालखी शर्यत सोहळा परंपरेने यावर्षी मोठ्या भक्तिभाव आणि जातीय सलोखा राखून पालखी शर्यत सोहळा पार पडला.
आजची रेवण सिद्धाची जी पालखी आहे ती अतिशय बंदोबस्त असा नियोजनपूर्वक होता. लोकांचा उत्साहही तितकाच होता आणि प्रचंड अफाट गर्दीसुद्धा लोकांची होती. परंतु पोलिसांचा व्यवस्थित बंदोबस्त, लोकांचं पण त्याप्रमाणे सहकार्य होतं. अतिशय चांगला बंदोबस्त झालेला आहे. पालखी सुद्धा व्यवस्थित पोचलेली आहे आणि कोणी त्याच्यामध्ये जखमी झालेलं नाही आणि कुठलाही अनुचित प्रकार पण झालेला नाही. व्यवस्थित बंदोबस्त पार पडला.
Bureau report, SBN Marathi, Vita.